आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे संचालक डॉक्टर राहुल रेखाराव यांच्या संकल्पनेतून यंदा प्रथमच हॅकेथॉन या स्पर्धात्मक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. विशिष्ट समस्या सोडवण्यासाठी व नवीन संधी ओळखण्यासाठी स्पर्धक एकत्र येऊन एकमेकांशी संवाद साधत व नवनिर्मितीचे सादरीकरण करत हॅकेथॉनने मानवी कौशल्य सिक्स सी या पंधरा विषयाचा समावेश करून त्यावर आधारित राज्य प्रदर्शनाचे आयोजन दिनांक बारा मार्च रोजी पुणे येथील बालेवाडी स्टेडियममध्ये करण्यात आले होते. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातून अठ्ठ्याऐंशी स्पर्धकांची निवड करण्यात आली होती. अक्कलकोट तालुक्यातील नागनहळ्ळी आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी बहुउद्देशीय कृषी यंत्रांची निर्मिती केली. त्यास राज्यातून शासकीय गटातून प्रथम क्रमांक प्राप्त झाला. के बी एन माध्यमिक आश्रमशाळा नागनहळ्ळी येथील विद्यार्थी समीर जमादार, जुबेर जमादार व बसवराज आजुरे या विद्यार्थिनींनी याची निर्मिती केली. शेतीतील तण काढण्यासाठी, औषध फवारणी करण्यासाठी व शेतीच्या कामासाठी वापर करता येतं. हे यंत्र रिमोट कंट्रोलद्वारे नियंत्रित करता येतं व त्याचे सर्व मोबाईलवरील स्क्रीनवर पाहता येतं. या विद्यार्थ्यांना प्रशालेतील विज्ञान शिक्षक शंभुलिंग बनशेट्टी, रवींद्र नवले, अमोल पाटील, वशीम शेख व प्रयोगशाळा सहाय्यक नुरदीन शेख यांनी मार्गदर्शन केले. सोलापूर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था वेळापूर प्राचार्य जितेंद्र साळुंखे, सोलापूर जिल्हा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर बुथाराम, अक्कलकोटचे गट शिक्षणाधिकारी प्रशांत आरबळे, विस्तार अधिकारी सोमशंकर स्वामी, केंद्रप्रमुख भीमराव धडके, विषयतज्ज्ञ गोविंद राठोड व गणेश आंबोरे यांचेही विशेष मार्गदर्शन लाभले. पुणे विभाग प्रादेशिक उपसंचालक खुशाल गायकवाड व इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूरच्या सहाय्यक संचालक मनीषा फुले यांनी याबद्दल भ्रमणध्वनीद्वारे संस्था व विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. राहुल रेखाराव, संचालक, राज्य शैक्षणिक व पुणे संशोधन परिषद महाराष्ट्र, महेश पालखर, संचालक, योजना विभाग, कृष्णकुमार पाटील, संचालक, बालभारती पुणे, हिरालाल सोनवणे, संचालक, क्रीडा विभाग पुणे, डॉक्टर कमलदेवी आवटे, उपसंचालक, राज्य शैक्षणिक व संशोधन परिषद पुणे या मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचे व मार्गदर्शक शिक्षकांचे संस्थेचे सचिव जावेद पटेल, प्राचार्य मुजावर I S, मुख्याध्यापक शेख आर जी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले.